सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापूर्वक स्वागत करतो. एका आज नव्या विषयासह मी तुमच्याशी हितगुज करण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पंचायत राजमध्ये 73वी घटना दुरुस्ती झाली आणि ग्रामपंचायत म्हणजे तीन स्तरीय, बलवंतराय मेहता यांची जी कमिटी होती त्या कमिटीनं तीन स्तरीय रचना या पंचायत राजमध्ये करण्यात आली. म्हणजे विलेज लेवलला ग्रामपंचायत, ब्लॉक लेवलला पंचायत समिती आणि डिस्ट्रिक्ट लेवलला जिल्हा परिषद, ह्या सगळ्याची व्यवस्था करून या सगळ्याच्या मार्फत ग्रामीण पातळीमध्ये ग्रामपंचायत, तालुका पातळीमध्ये पंचायत समिती आणि जिल्हा पातळीवरती जिल्हा परिषद यांच्यामार्फत लोकांना सेवा सुविधा देण्याचं काम या कमिटीच्या मार्फत सुचवलेल्या शिफारशीनुसार या तीन स्तरीय समित्या निर्माण झाल्या आणि त्या दृष्टीनं लोकप्रतिनिधी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील यांनी लोकांच्या हिताची कामं करणं अपेक्षित आहे. परंतु ग्रामीण आणि सगळ्यात महत्त्वाचं या तीन स्तरामध्ये सगळ्यात महत्त्वाची कोणती गोष्ट असेल तर गाव पातळीवर असणारी ग्रामपंचायत. आता ग्रामपंचायतचं काम काय असतं? <clears throat> ग्रामपंचायतचं काम एवढंच असतं, गावातल्या लोकांना चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्थापन व्यवस्थित झालं पाहिजे, पिण्याचं स्वच्छ व स्वच्छ पाणी असलं पाहिजे, आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजेत, रस्ते मुख्य रस्त्याला जोडणारा रस्ता चांगला पाहिजे, अंतर्गत रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण किंवा या ठिकाणी पक्के रस्ते असायला पाहिजेत, लोकांना शेतामध्ये जाण्यासाठी पाणंद रस्त्यांची व्यवस्था असायला पाहिजे. त्याचप्रमाणे गावातले जे पाणवठ्याच्या जागा असतील, गावातले सार्वजनिक ठिकाण असतील ती सुरक्षित पाहिजे, गावातली मंदिरं असतील ती व्यवस्थित पाहिजेत. ह्या सगळ्या सेवा सुविधा करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायत ज्यांना आपण निवडून देतो, लोकप्रतिनिधी निवडून देतो आणि त्यांना सरपंच, उपसरपंच आणि सगळे सदस्य म्हणून आपण त्यांना या त्यांच्या हातामध्ये गावची सगळी सूत्र देतो. गावातल्या सगळ्या रस्त्यांच्या सगळ्या दिवे म्हणजे विद्युत दिवे लावले पाहिजेत. हे सगळी कामं हे त्यांनी करणं अपेक्षित आहे. त्याच्या जोडीला जलसंधारणाची कामं असतील, लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे, पाझर तलावांचं काम झालं पाहिजे, म्हणजे जलसंधारण असेल, मृदसंधारण असेल, सौर ऊर्जेचा सुद्धा एखादा प्लॅन्ट लागायला पाहिजे. कृषी विभागाच्या मार्फत चांगली कामं, मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेन की सचिन जाधव कृषी सहाय्यक आहे, त्यांच्यामार्फत कृषी विभागाच्या वतीनं चांगलं काम, उत्कृष्ट काम, अगदी जिल्ह्याला नाही राज्याला या ठिकाणी आदर्श वाटेल असं काम कृषी विभागाच्या मार्फत सचिन जाधव करत आहेत, त्यांना धन्यवाद आहेत. परंतु ग्रामपंचायत ज्यासाठी नेमलेली आहे त्या ग्रामपंचायतनं गेल्या 10 वर्षांपासून कामं जी आहेत ती कामं सगळी रखडलेली आहेत. आता आपण जर पाहिलं या ठिकाणी सामान्य माणसाला माहीत नसतं, सामान्य माणसाला एवढंच माहीत असतं हे सरपंच आहे, यांची सत्ता आहे, हे विरोधक आहेत, यांच्यामध्ये आपापसात विरोध आहे, एवढंच सामान्य माणसाला माहीत असतं. आज मितीला आपल्या ग्रामपंचायतच्या अकाउंटला जवळजवळ 32 लाख रुपये हे आहेत, परंतु ते खर्च केलेले नाहीत. हे दुर्दैव आहे. विकास कामं खुंटलेले आहेत, अनेक ठिकाणी कामं करण्याची गरज आहे परंतु झालेलं नाही, ते तसेच पैसे शिल्लक आहेत. दुसरं, आता मार्च जवळ आलेला आहे, या ठिकाणी करपट्टी असेल म्हणजे घरपट्टी आणि पाणीपट्टी भरण्यासाठी तगदा लावण्यात येत आहे. आता ह्या घरपट्टी आणि पाणीपट्टीची सगळी जबाबदारी ही फक्त या ठिकाणी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याच्या जीवावर का इथला ग्रामसेवक वेळेत येत नाही, आठवडा आठवडा ग्रामसेवकाचा पत्ता नाही, ग्रामसेवकाला पगार त्यांना जिल्हा परिषद तिकडून मिळतोय, त्याचा घरात म्हणजे गावची जी करपट्टी आहे ही करपट्टी म्हणजे घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ही जमा झाली काय नाही झाली काय, ग्रामसेवकाचा पगार थांबलेला नाही. परंतु हे सगळं वसुली करण्याचं काम हे सगळं कर्मचाऱ्यावरती सोपवून, पूर्वी आपल्याला सगळ्यांना आठवत असेल निंबाळकर ग्रामसेवक होते तेव्हा हे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, त्या त्या वार्डाचे सदस्य असतील आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, हे सगळेजण फिरून करपट्टी गोळा करण्याचं काम या ठिकाणी मार्च महिन्याच्या अगोदर एक 2-3 महिने साधारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यांमध्ये हे चाललेलं आपल्याला बघायला मिळालं आहे. परंतु दुर्दैवाने गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामसेवक हे कधीच करपट्टी, पाणीपट्टी, घरपट्टी जमा करण्यासाठी आणि वसूल करण्यासाठी आपल्यापर्यंत आलेले नाहीत. बरं ठीक आहे, हे नाहीत आले कारण त्यांना घेणं देणं नाही, त्यांचा पगार तिकडून जिल्हा परिषदकडून निघतोय, त्यांना तुम्ही घर करपट्टी भरा नाही तर भरू नका, पाणीपट्टी भरा अगर भरू नका. अडचण कोणाची आहे? अडचण फक्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची आहे, कारण जेव्हा वसूल होईल तेव्हाच त्यांचे पगार निघणार आहेत. त्यांची बी कुटुंब आहेत, त्यांनाही त्यांचं पोट भरायचं आहे, त्यांनाही उदरनिर्वाह करायचा आहे. त्यांनी तुमच्या दारात अनेक वेळा यायचं, घरपट्टी भरा, पाणीपट्टी भरा, हे सगळं म्हणायचं आणि लोकांनी मात्र ते या उद्या या परवा असं करत करत हे चाललेलं आहे. आता दुसरी गोष्ट, हे जे काही महिने आहे, आता सध्याचे जे काही महिना आहे, आता हे मार्च म्हणजे फेब्रुवारी महिना आहे. आता फेब्रुवारीमध्ये आपल्या सगळ्यांना माहीत आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक ठिकाणी जी कामं रखडलेली आहेत ती काही पूर्णत्वाला गेलेली नाहीत, पैसे पडून आहेत. मग आपल्या गावामधली जी आता अंगणवाडीसाठी एक मदतनीसची जागा भरायची आहे, आता त्याच्यासाठी कागदपत्र पाहिजेत. मग त्याच्यामध्ये 3 अपत्य नसल्याचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, इतर काय कागदपत्र आहेत. आता ही कागदपत्र ज्यावेळेस आमचे लोक, कारण मी इकडे एवढ्या 300 किलोमीटर लांब असताना सुद्धा मला तिथल्या माता भगिनी फोन करतात की सर आम्हाला 3 अपत्य नसल्याबद्दलचा दाखला ग्रामपंचायत देत नाही. लोक ग्रामपंचायतमध्ये जातात, कर्मचाऱ्याला विचारतात बाबा आम्हाला हा दाखला पाहिजे, फी घे ना आम्हाला दाखला दे. तर कर्मचारी कुठून दाखला देणार, कारण ग्रामसेवकच गावात उपलब्ध नाही, ग्रामसेवक आलेलेच नाहीत. आणि ग्रामसेवकांना जर फोन केले तर ग्रामसेवकांचे उत्तर आहे, त्यांना त्यांच्या संघटनेनं सांगितलंय की या ठिकाणी अशा स्वरूपाचे दाखले द्यायचे नाहीत, ॲफिडेविट करा. आता ॲफिडेविट करायचं म्हणजे आता 100-200चा ते 100चा वगैरे स्टाम्प तर बंदच झाला आहे. म्हणजे 500 एका दाखल्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थांनी 500 रुपये स्टॅम्पचं आणि त्याचं संपूर्ण टायपिंग वगैरे तो एक 100-150 रुपयाचा खर्च, म्हणजे 700-800 रुपये त्यांनी ह्या तुमच्या दाखल्यासाठी खर्च करायचे. मग 700-800 रुपये त्यांनी तुमच्या मिळणाऱ्या दाखल्यासाठी ॲफिडेविट जर करायचं असेल तर तुम्हाला घरपट्टी आणि पाणीपट्टी वगैरे का द्यायची ग्रामस्थांना, हा माझ्या पुढचा प्रश्न आहे. गावातल्या ग्रामस्थांच्या सेवेसाठी तुम्ही आहात, का तुमच्या तुम्हीच सुप्रीमो झाला का? तुम्ही आज सेवक म्हणून ग्रामस्थांच्या सेवेसाठी आहात, त्यामुळे तुमची संघटना काय सांगते त्याला ग्रामस्थ म्हणून आम्हाला त्याचं काय घेणं देणं आहे? तुमची संघटना तुम्ही तुम्ही सरकारी पातळीवर प्रशासकीय अधिकारी, बीडीओ आहेत, विस्तार अधिकारी आहेत, तिकडं उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायतच्या आहेत, त्यांच्याशी तुम्ही करा ना काय संवाद करायचा. आता आमच्या गावामध्ये, आपल्या गावामध्ये जवळजवळ मदतनीसची जी 18 तारखेची मुदत आहे, पण कागदपत्र मिळत नाहीत ना. कसं त्या लोकांनी फॉर्म भरायचे, कसं त्या ठिकाणी अप्लाय करायचा? तुम्ही तर या ठिकाणी कुठलेच दाखले द्यायला तयार नाही आणि कर्मचारी तुमचा सांगतो की अण्णासाहेब येत नाहीत, अण्णासाहेबांनी विचारणा केली तर त्यांच्या संघटनेने असे काही दाखले मिळणार नाहीत, तुमचं तुम्ही अफिडेविट करा. आता अफिडेविट प्रत्येक दाखल्याला जर अफिडेविट करायचं 700-800 रुपये लोकांनी जर घालवायचे असतील तर तुम्हाला घरपट्टी आणि पाणीपट्टी गावाने का द्यायची? याचा प्रश्न, याचं उत्तर ग्रामसेवकांनी आणि संबंधित अधिकारी, विस्तार अधिकारी, बीडीओंनी द्यायला पाहिजे. कारण जर आम्हाला आमचे कागदपत्र जर तुमच्याकडून मिळणार नाही तर तुम्हाला आम्ही करपट्ट्या का द्यायच्या, तुम्हाला घरपट्टी पाणीपट्टी आम्ही का द्यायची, हे याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगतोय की हे एकदा तरी हे सगळी जी काय सत्तेमध्ये बसलेले आहेत ना, हे सगळं बाजूला जाऊ द्या आणि आमच्यासारख्या तरुणाच्या हातात एकदा गाव 5 वर्षे देऊन बघा, हे सगळे अधिकारी हे सगळे सुतासारखे सरळ कसे होत आहेत ते आम्ही बघू. आणि आज कुणी कसं वागतंय म्हणजे सार्वजनिक इमारतीची देखभाली नाही, कुणी कुठंही काही करतंय, हे तुझं आहे का तुझ्या बापाचं आहे का, अशा प्रकारची भाषा वापरली जाते. ही भाषा योग्य नाही. सार्वजनिक जागा असतील, सार्वजनिक ठिकाण असतील, सार्वजनिक व्यवस्था असेल, मग रेशनिंग असेल, नंतर शाळा असेल, हायस्कूल असेल, ही सगळी अंगणवाडी असेल, ही सगळी गावाचा सेवा देणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पोस्ट असेल, ह्या सगळ्या सेवा देणाऱ्या वस्तू आहेत, त्या सुरळीत चालण्यासाठी आणि त्या ठिकाणी नेमलेल्या माणसांनी व्यवस्थित काम करण्यासाठी प्रशासनाची सूत्र एका चांगल्या कर्तबगार माणसाच्या आणि ज्याला विजन आणि मिशन असणाऱ्या माणसाच्या हातामध्ये पाहिजेत. पण दुर्दैवानं गाव अशा माणसांच्या आम्ही हातात देतोय, ते फक्त स्वतःची सत्ता आणि स्वतःला प्रतिष्ठा मिळवण्याच्याच मागं त्यांनी ते लागलेले आहेत. कुणाच्या लग्नामध्ये त्यांना मान मानतूक पाहिजे, हार तुरा दिला की बस खुश, नाहीतर झेंडा फडकवायला मिळाला की ते खुश असतात. त्यांना गावचं आणि लोकांचं, जनतेचं काही देणं घेणं नाही. आज अशी परिस्थिती आहे, 18 तारखेची लास्ट मुदत आहे, लोकांना मदतनीससाठी अर्ज करायचे परंतु दाखले दिले जात नाहीत. कर्मचारी बी उडवाउडवीची उत्तर देतात का? कर्मचारी तर कुठून देणार? थोडेच कर्मचाऱ्याच्या सहीनं तुम्हाला दाखला मिळणार आहे. तुम्हाला मिळणारा दाखला हा ग्रामसेवक आणि सरपंचांच्या सहीनं मिळणार आहे, परंतु ते दाखले मिळत नाहीत. आणि जर ही सगळी कागदपत्र दाखले आम्हाला जर मिळणार नसतील तर आम्ही घरपट्टी पाणीपट्टी का भरायची, याचं उत्तर या ठिकाणी सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, विस्तार अधिकारी असतील, बीडीओंनी द्यायला पाहिजे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. गावाला मी विनंती करतोय, कोण कुठल्या पार्टीचा हे बघू नका. कर्तबगार माणूस या खुर्चीवर सासकलच्या बसल्याशिवाय सासकलची कुठलीही काम, आज मागच्या जे 2-4 दिवसांपूर्वी दारूचं पण तेच प्रश्न चालूच आहे. आम्ही किती वेळा आंदोलन करायचं? वाळू भरली की तिथनं मला फोन येतो, असं असं चाललंय, वाळू अशी अशी भरली जाते. म्हणजे मी म्हणजे माझे जे काही कार्यकर्ते असतील ह्यांनी किती दिवस पळायचं? ग्रामस्थ म्हणून आपले अधिकार आपण वापरायला हवेत. आपल्याला जो अधिकार आहे तो भारतीय राज्यघटनेनं आपल्याला अधिकार दिलेला आहे. हा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या अंतर्गत आपल्याला काय अधिकार प्राप्त झालेले आहेत, हे अधिकार आपण कधी वापरणार आहात, कधी आपण त्याला जाब विचारणार आहात? इथलं कुठलं असो, मराठी शाळा असो, हायस्कूल असो, रेशनिंग दुकान असो, पोस्ट असो, अंगणवाडी असो, कुठल्या प्रत्येक नागरिकाला त्यांना विचारण्याचा अधिकार आहे. पण आपण अधिकारच नाही विचारतच नाही. मग हे कधी आपल्यामध्ये बदल होणार आहे? आणि अशा प्रकारचे मनमानी करणारे ग्रामसेवक कशाला गावाला पाहिजेत? आज 32 लाख रुपये जर खात्यावर पडून असतील आणि गावातली विकास कामं जर तुम्हाला मार्गी लावत येत नाही तर राजीनामा द्या आणि घरी बसा. नवीन माणसांना संधी द्या. तुम्हाला फक्त मिरवण्यासाठी आणि तुम्हाला तुमची प्रसिद्धी करण्यासाठी आणि मी सरपंच, मी कुणी सदस्य, मी अमका आणि मी तमका हे सांगण्यासाठी तुम्हाला तिथं आम्ही बसवलेलं नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. आणि नको त्या गोष्टीमध्ये मात्र लक्ष इतकं घालायचं की सगळं काम तिथं थांबलं पाहिजे, हे बंद करा. आणि या ठिकाणी मी ग्रामसेवक असतील, BDO असतील, त्याचप्रमाणे विस्ताराधिकारी, त्यांनी दखल घ्या. सासकलच्या बाबतीत तुम्ही अशी उडवाउडवीची उत्तरं करू नका. भ्रष्टाचाराचं प्रकरण अजून पण प्रलंबित आहे. 11 मुद्द्यांपैकी 9 मुद्द्यांमध्ये अनियमितता आढळली आहे. काय ॲक्शन घेतली? कधीतरी BDO येऊन सगळं दप्तर चेक करायला पाहिजे होतं. कधीतरी जनआंदोलन समितीचे कार्यकर्ते आणि सरपंच समोरासमोर बसून कधी कधी या गोष्टीचा पाठपुरावा करणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवानं होत नाही. या ठिकाणी परसबागा कुठे आहेत माहीत नाही, या ठिकाणी गप्पी मासे सेंटर कुठे आहे माहीत नाही, शाळेला दिलेली खेळणी माहीत नाही. या ठिकाणी अंगणवाडीच्या ताईने आम्हाला हे बेंच मिळालं नाही तर आम्हाला वस्तू मिळाली नाही, खेळणी मिळाली नाही. माहितीच्या अधिकारात सगळं आमच्याकडे दिलं, सगळं पुरावे आहेत, परंतु पैसे दाबून या ठिकाणी प्रकरण या ठिकाणी सर्जेराव पाटील जे माण तालुक्याचे तत्कालीन जे BDO होते त्यांनी हे मिटवलेलं, त्यांच्या पातळीवर त्यांनी त्यांना त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न जो केलेला आहे, हे प्रकरण थांबलेलं नाही. आणि म्हणून ग्रामस्थांना माझी विनंती आहे, तुम्ही वैयक्तिक मी असेल, कुणी आमचे कार्यकर्ते असतील त्यांच्याकडे बघू नका. तुम्हाला अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे, प्रत्येक माणसाला अधिकार दिला. तुम्हाला मतदान नेण्यासाठी तुम्ही किती 100 नाही 200 500 मैलावर असताना तुम्हाला गाड्या पाठवल्या जातात, तुमच्या अकाउंटला फोनपे गुगल पेनं पैसे पाठवले जातात, तुम्ही मतं देण्यासाठी इथं एवढ्या लांबून येता. मग गावच्या विकासाच्या दृष्टीनं तुम्ही दोन पावलं का नाही पुढे येत? ते पुढे येण्याची गरज आहे. एकटा Sominath Ghorpade किंवा एकटा जनआंदोलन समिती पुरी नाही, प्रत्येक गावातला नागरिक हा जागृत झाल्याशिवाय. आज अनेक महिलांचे मला फोन येतात, सर दारूच्या विक्रीमुळे आमची पोरं बिघडतायत, आमची पोरं जेवत नाहीत, लोळतायत, कपडे अंगावर ठेवत नाहीत, घरात महिलांना मारहाण करतायत, तर हे आणि सगळे पैसे दारूवर उडवतायत, घरात काय रुपये नाही, त्या माता माऊलीने दुसऱ्याच्या शेतामध्येच काम करायचं का? हे काही गावाला आणि लोकप्रतिनिधींना दिसत नाही का?
त्यासाठी त्यांनी मलाच फोन का करावे? मी काय अख्ख्या गावाचा या ठिकाणी हे घेतलाय का, ठेका घेतलाय का? फक्त मला एवढंच वाटतं की गावातल्या आमच्या प्रत्येक नागरिकाला सन्मान मिळाला पाहिजे. गावात कोणत्याही स्वरूपाचे अवैध धंदे असू नयेत. राजकारण चालणार आहे. विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष हे लोकशाहीचे दोन्ही आधारस्तंभच आहेत. त्यामुळे सत्तारूढ पक्ष आणि विरोधी पक्ष हे शेवटपर्यंत पुढे जाणार आहे आणि ते गेल्याशिवाय लोकशाही जिवंत राहणार नाही, ते राहणारच आहे. परंतु अशा स्वरूपाच्या अवैध धंद्यांना आपण आळा घालणार आहे की नाही? मागच्या एक 15 दिवसापूर्वी वाळू राजरोसपणे या ठिकाणी रात्रीच्या अंधारामध्ये JCB tipper घेऊन वाळू भरायचं काम होतं, लोकांना दिसलं नाही. रात्रीच्या अंधारात लोकप्रतिनिधींच्या घरापासून साधारण एक 500-600 मीटरच्या अंतरावर वाळू भरायचं काम चालू होतं, पण लोकप्रतिनिधीला त्याची जाग आली नाही. तुम्ही नका जाऊ पुढं, तुम्हाला भीती असेल तुमच्या जीवाची, पण तुम्ही पोलीस प्रशासनाला फोन करू शकता. इथं अशा अशा पद्धतीनं आमच्या ओढ्यावर वाळू भरली जाते, तर तुम्ही पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि यावं, इथं रेड टाकावी. पण असलं काही दिसत नाही का? त्यांच्याशी हितसंबंध आर्थिक गुंतलेले आहेत, याची पण उत्तरं या ठिकाणी शोधावी लागतील. तेव्हा मी ग्रामस्थांना सांगेन की तुम्ही सर्वांनी जागृत व्हा आणि आपल्या हक्कांसाठी भांडायला आपल्याला लागेल, लढावं लागेल आणि तोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं होईल. तेव्हा मी एवढंच सांगतो आणि या ठिकाणी तुम्हाला सांगेन की करपट्टी आम्ही घरपट्टी पाणीपट्टी का द्यायची याचा प्रश्नाचं उत्तर ग्रामसेवकांनी, विस्तार अधिकाऱ्यांनी आणि संबंधित गटविकास अधिकाऱ्यांनी यांनी द्यायचं आहे. नाहीतर घरपट्टी आणि पाणीपट्टी मागायला आमच्या दारात तुम्ही येऊ नका. जर आम्हाला दाखलेच मिळणार नाही, तर आम्हाला उतारेच मिळणार नाही, तर आम्ही का तुम्हाला द्यायचं? याच्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला जरूर मिळालं पाहिजे. आणि हे उत्तर मी फक्त नाही तर अख्ख्या गावातल्या प्रत्येक माणसानं, प्रत्येक नागरिकानं यांना या अधिकाऱ्यांना मागितलं पाहिजे. तर आणि तरच हे गाव सुरळीत चालेल, अन्यथा हे सुरळीत चालणार नाही. आणि मन मानल तो कायदा या पद्धतीनं चाललं तर गावातली जी घडी विस्कटलेली आहे ती बसवण्यासाठी लायक माणसांना या खुर्च्यांवरती बसवा आणि जे ज्यांचं काम नुसती सत्ता देऊन त्यांनी जे काम केलं नाही त्यांना खाली बसवा. आता बस झालं म्हणा बाबांनो, तुम्ही बसा घरी. सत्ता काय करायचं ते तरुणांनी या ठिकाणी पुढाकार घ्यावा, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.